नाव माझं सागर दिनकर जाधव, गाव वारेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही याला जम्बो आणि स्टंप, जम्बो तीनदा सोडलेला आहे, स्टंपची फवारणी दोनदा झालेली आहे. हे बघून घ्या फुटवे ते कसे आहेत. मागच्या वर्षी पण आम्ही वापरलेलं होतं. आमचे तीस गुंठ्यामध्ये एकशे पंचवीस क्विंटल ॲव्हरेज निघलं. मी चार वर्षापासून वापरतोय. आम्ही याला बारा एक सट दिलेलं आहे. याच्यानंतर आता एक आठ दिवसांना पुन्हा चौदा अठ्ठेचाळीस देणार. चौदा अठ्ठेचाळीस झाल्यानंतर तेरा चाळीस तेरा आठ आठ दिवसाला आम्ही वॉटर सल्फर पण देऊ लागलो, याला बिनधास्त देऊ लागलो. सडी लोक म्हणतात सड लागते, असं होतं तसं होतं, काहीच होत नाही. पंधरा ते वीस दिवसाला बॅक्टेरिया सोडित राहायच्या. सोडल्यानंतर सड माझ्या आम्ही मागच्या वर्षी सडीचं पण हे हे प्रयोग करून पाहिला, दोन बेटं लागले ते आमचे, तर बाकी बाजू बाहेरून मटेरियल आणलं आम्ही दुकानवरून, तरी त्यांना नाही रिझल्ट आला. तर बॅ- शेवट बॅक्टेरिया सोडल्यानंतर तर बॅक्टेरियाना अद्रक आमची थांबली फक्त दहा सहाशे रुपयात. याला आता झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सोडणार आहे आम्ही एक महिन्यानंतर लगेच. झिरो बेचाळीस सत्तेचाळीस जे फुटव्यासाठी आणि मालबानासाठी लय भारी.